नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हजारो करोड रुपये गुंतवणूकदारांचे पैसे घेऊन पसार झालेल्या समर्थ क्रॉप केअरचे प्रशांत आशा अनिल गवळी आणि सहसंचालक प्रकाश मागणे, सुदाम दास यांच्या विरोधात नोटीस बजावून पैशाची मागणी केली आहे. या नोटीसीच्या माध्यमातून आपणास सूचित करण्यात येते की मी प्रोफेसर राहुल रामचंद्र पाटील आपल्या Samarth crop care company account I D F C first bank शाखा उंड्री पुणेवर पाच लाख दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस तसेच गो फार्मली ॲग्रोटेक कंपनी अकाउंटवर चार लाख दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस कोटक महिंद्रा बँक शाखा फुरसुंगी पुणे जमा केले होते. आज रोजी दिनांक दोन एक दोन हजार सव्वीस रोजी मला परत द्यावेत ही मागणी मी करत आहे. तरी आपण अद्यापपर्यंत ती मागणी पूर्ण केली नसल्याने जर आपण माझे नऊ लाख रुपये परत केले नाही तर आपल्या संचालक मंडळावर कायदेशीर कारवाई सुरू करत आहे. माझे आणि माझ्या परिवाराचे होणाऱ्या नुकसानीस आपण स्वतः आणि कंपनी संचालक मंडळ जबाबदार असाल. माझे काही बरे वाईट झाल्यास सर्वस्वी जबाबदारी आपल्या कंपनीची राहील. कळावे आपला भांडवल गुंतवणूकदार श्री पोफे प्रोफेसर राहुल पाटील सर, पुणे.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल, जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी. AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.